पण तुम्ही एवढ्या खात्रीने कसे बोलू शकतात की माझ्या काकांनी हे सगळं काही केलं आहे म्हणून? आदित्य रागाने तिच्याकडे पाहात. तुझ्या काकांचे सगळे काळेधंदे माहिती आहे. तो किती नीच माणूस आहे ते अजून तुला माहिती नाहीये. पण तू जर तुझ्या काकांचे कारनामे ऐकलेस ना तर तू पण विश्वास ठेवशील. आणि तुला अजून विश्वास नसेल तर तुझ्या काकांच्या अशा काही गोष्टींचे सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आहेत की ते बघून तुला नक्कीच विश्वास बसेल. खरं तर तुझ्या काकांना संपवण्याचा प्लॅन होता माझा आणि मी जरी संपवले असते तरी कुणाला त्याची खबर झाली नसती. पण माझ्या चुकीमुळेच मी अडकलो. तेव्हा तुझ्या काकांना खूप आनंद झाला. कारण तुझा काका दिसतो तेवढा साधा तर अजिबात नाहीये. त्यानेच बाहेरच्या समाजासाठी असे दाखवत होता की त्याचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू खूप लाडाची आहे असे सतत तुझ्या काकांनी समाजाला दाखवले होते. पण तुम्ही हे सगळं मला का सांगताय? तो काय बोलतोय तिला यातले काहीही कळत नव्हते म्हणून ती त्याला विचारत होती. तो तिच्याकडे पाहात. तू तुझ्या काकांची खूप लाडाची होती हे सगळे लोक पण समजत होते. हो, ते मला माहिती आहे पण तुम्ही हे मला का सांगत आहात? कारण मी तुम्हाला काहीतरी वेगळे विचारले आणि तुम्ही काहीतरी वेगळेच बोलताय. तुझ्या काकांना त्रास व्हावा म्हणून तर तुझ्याशी लग्न केले होते ना मी. मला असे वाटले होते की तुझ्याशी लग्न केल्यानंतर तुझा काका खचेल आणि तुझ्या काळजीपोटी माझ्याकडे भीक मागत येईल. पण तुझ्याशी लग्न करूनसुद्धा तुझ्या काकांना काही घेणेदेणे नव्हते. त्याला तर चांगलेच झाले होते की मी तुझ्याशी लग्न केले म्हणून. इशिका तिच्या डोक्याला ताण देते आणि ती बोलते, अच्छा म्हणजे तुम्ही मला मागे म्हटला होता की कुणाला तरी त्रास द्यायचा आहे म्हणून मी तुझ्याशी लग्न केले. इशिका आठवत, ओ याच कारणामुळे तुम्ही मला आधी त्रास देत होते तर. किती त्रास दिला होता ना तुम्ही. म्हणजे ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून माझे काका होते. आता इशिकाला चांगलाच राग येतो. काहीही झाले तरी काका होते तिचे ते आणि लहानची मोठी त्यांच्याजवळच झाली होती. काका काकू तर कधी प्रेमाने तिच्यासोबत वागले नव्हते पण तिला मात्र त्यांच्याबद्दल आता पण काळजी वाटत होती. म्हणजे तिकडे पण मलाच त्रास व्हायचा आणि इथे पण काकांसाठी तुम्ही मलाच त्रास दिला हे तिच्या लक्षात येताच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. खूप वाईट वाटत होतं तिला. तिला असे बघून आदित्यजवळ बोलायला काहीही नव्हते. तो अपराधीपणासारखा तिच्यासमोर खाली मान घालून उभा होता. तिने आता त्याच्याबद्दल काहीही गैरसमज करू नये असे त्याला वाटत होते. इशू, मला माहितीये मी रागाच्या भरात खूप चुकीचे पाऊल उचलले होते. आता तुला सॉरी बोलून पण तुला जो काही त्रास सहन करावा लागला त्याबद्दल माझ्याकडे काहीही शब्द नाहीये. पण मला जेव्हा तुझ्याबद्दल कळले की तुझी यात काहीही चूक नसताना तुला किती सहन करावे लागले तेव्हा मला मनापासून तुझी खूप काळजी वाटली.
मी आधी पण तुला मनापासून सॉरी म्हटले होते आणि तुला माफ पण केले होते. पण तुला अजून पण माझ्याबद्दल राग असेल तर मी आता पण तुला सॉरी बोलायला तयार आहे. आणि तो हाताने कान पकडून तिला सॉरी म्हणतो. ती रागात, तुमच्या सॉरीचे मी काय लोणचे घालून खाऊ का? तिला सगळं काही खरं खरं आदित्यने सांगितल्यामुळे तिची खूप चिडचिड होत होती. तो तिच्याजवळ जाऊन तिला हात लावणार पण ती त्याला हात लावू देत नाही. मान्य आहे, आपल्याला कुणाचा बदला घ्यायचा आहे म्हणून अशा व्यक्तीला त्यात अजिबात अडकवायचे नसते की तिची यात काहीही चूक नसते. इशू, मला माहिती आहे तू आता खूप रागात आहेस, पण तू शांत हो स्वीटी. आणि मला खरंच तुझ्याबद्दल आधी काहीही माहिती नव्हतं. आता तुझ्या काकानेच तुझ्याबद्दल बाहेर सगळ्यांना दाखवून दिले होते की तू त्यांच्या किती लाडाची आहे म्हणून. तो हे बोलताच तिला काकांच्या घरातील दिवस आठवतात. तिने त्या घरात पण किती वाईट दिवस काढलेले असतात ते सगळं भराभर तिच्या डोळ्यासमोर येत असते. आणि ते आठवून ती रडायला लागते. तिच्या काकांच्या इथे तर कुणीही तिची काळजी करत नव्हते. ती काय करते, कसे भागवते एका शब्दाने तिला कोणी विचारत नव्हते. पण इकडे आदित्य तिच्यासोबत वाईट वागूनही त्याला तिची काळजी वाटत होती आणि ते तिला आठवत होते. तो तिच्यावर जबरदस्ती करायचा पण तिला प्रेम पण द्यायचा. तिच्या काकांच्या इथे ती घाबरून राहायची पण आदित्यच्या बंगलोमध्ये ती बिनधास्त फिरायची. ती आता शांत झाली आहे हे बघून आदित्य तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला समजावत असतो. इशू, मान्य आहे माझा मार्ग चुकीचा होता. पण मला तुला अजिबात त्रास द्यायचा नव्हता. मला तर त्या नितीन देशमुखला त्रास द्यायचा होता. आणि मी समजू शकतो तुला त्या घरात नक्कीच खूप त्रास झाला असेल म्हणून. पण मला एक कळत नाही, तू एवढा त्रास का सहन करत राहिली? तुला कधी असे वाटले नाही का या त्रासातून मुक्त होऊन कुठेतरी लांब निघून जावे म्हणून? आणि तू एवढी समजूतदार होतीस तर खरंच तू कधीचेच तिथून निघून जायला हवे होते. तू असेही त्या घरात तुझ्या मेहनतीच्या पैशांवर तुझा खर्च भागवायची ना? कदाचित तू तिथून बाहेर पडली असती तर तुझ्या मेहनतीने नक्कीच तुझ्या पायावर उभी राहिली असती आणि तुझ्या हिंमतीने तू नक्कीच काहीतरी करून दाखवले असते. इशू, खरंच तू किती सहन केले असेल ना याचा अंदाज मी नाही करू शकत. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलत असतो. ती तिचे अश्रू पुसते. माझे आईबाबा मला सोडून गेले तेव्हा काका आणि काकू यांचा एकमेव आधार होता मला. ते कसेही वागले तरी त्यांच्या जवळच लहानची मोठी झाले आहे मी. त्यांच्या मनात माझ्याबद्दल कधीच प्रेम नव्हते पण मी मनापासून त्यांचा फॅमिली म्हणून स्वीकार केला होता. ते नाते निभावत नसले तरी मी ते नाते निभावण्यासाठी प्रयत्न करत होते. मग कसे सोडणार होते ना त्यांना? आणि त्यांना सोडून कुठे जाणार होते मी? त्यांच्याशिवाय या जगात माझे दुसरे कुणीही नाही आहे. मी कधीच असे वागले नाही की त्यांना माझ्यापासून त्रास होईल म्हणून. पण तुम्ही माझ्या काकांबद्दल जो काही विचार केला तो मला काही आवडला नाही बघा. आता या क्षणाला तिला तिचे काका बरोबर आहे असे तिला वाटत होते. आदित्यने एवढं समजावून सुद्धा ती तिच्या काकांचा विचार करतेय हे बघून त्याला खूप वाईट वाटते.
इशू तुला कळत कसे नाही गं? तुझ्या काकांमुळे तुझे पूर्ण आयुष्य पणाला लावायला तयार झाली होतीस तू आणि याच तुझ्या चुकीच्या निर्णयामुळे तुला तिथे राहून एवढे सगळे सहन करावे लागले आणि आता तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा नवरा तुला सगळे जीव तोडून सांगत आहे तर तुला त्याच्यावर अजिबात विश्वास नाहीये. कमाल आहे इशू तुझी. तुला समजणे खरंच खूप अवघड आहे. तो चिडून बोलत असतो. तुम्हाला काय वाटतं काकांच्या घरी राहून मी माझे नुकसान करून घेतले? मग तुम्ही काय केले? तुम्ही पण लग्न करून माझे नुकसानच केले ना? ती रागात असल्यामुळे मनात येईल ते बोलत असते. आणि तुम्हाला माझ्याबद्दल सगळं खरं खरं समजले तेव्हापासून तुम्ही माझ्यासोबत चांगले वागायला लागलात ना? नाहीतर याआधी तुम्ही मला त्रास देण्यासाठी एक कसरसुद्धा सोडली नव्हती. ती तिचे अश्रू पुसत बोलत असते. त्याला आता खूपच राग येतो. कारण एवढे समजावून सुद्धा ती तिच्या काकांना बोलायचे सोडून आदित्यला बोलत असते. म्हणून त्याला खूपच राग आला होता. तो रागातच तिच्या दंडांना घट्ट पकडतो आणि तिच्या डोळ्यात रागाने पाहत. आता का तुला एवढा राग येतोय माझा? आणि तेव्हा मला खरंच तुझ्याबद्दल काहीही माहिती नव्हते. पण तुला त्याबद्दल काहीही कसे वाटत नाही गं? आता तर तू हॅप्पी आहेस ना इथे? तुझ्या त्या काकांच्या घरापेक्षा कितीतरी पटीने हॅप्पी आहेस तू. त्यांचे तुला काही नाही का? एवढी समजूतदार आहेस तर तुला हे कसे समजत नाही की आपला जर कुणी चांगला विचार करत आहे तर त्या व्यक्तीबद्दल आपण चुकीचे बोलण्याआधी खूप विचार करायला हवा म्हणून. पण इथे तुला विचारच करायचा नाहीये आणि विचार केला जरीस तर तो खूपच चुकीच्या मार्गाने करत आहेस. ती त्याच्या हातांना धक्का देत. तुम्हाला असे वाटत आहे का तुम्ही लग्न करून माझ्यावर खूप उपकार केलेत म्हणून? तुम्हाला काय वाटले तुम्ही लग्न केले म्हणून दुसरे कुणीही माझ्यासोबत लग्न करणार नाही म्हणून? आले होते मला एक स्थळ, केले असते मी त्या मुलासोबत लग्न. तो भुवया उंचावून. ओ अच्छा, म्हणजे तुला त्या मुलासोबत लग्न करायचे होते तर? हो करायचे होते. मी पाहिले होते त्याला. त्याच्याबद्दल थोडीफार माहिती होती मला. पण तुम्ही कुठून असे हवेसारखे उडत आले आणि आपले लग्न झाले. ते पण त्या रात्रीचे फोटो दाखवून लग्न करायला भाग पाडले तुम्ही मला. मग तुम्ही पण इथे माझ्यासोबत चुकीचेच वागलात ना? तो पण तिच्या अगदी जवळ जाऊन तिच्या डोळ्यात डोळे घालून माझे सोड गं, मी तर रागाच्या भरात तुझ्याशी चुकीचे वागलो. पण तूही तर तेच केले ना? मग माझ्या आणि तुझ्यात काय फरक आहे ना? माझ्यात आणि तुमच्यात जमीन आसमानचा फरक आहे. मी काही तुमच्यासारखी दुसऱ्या मुलांसोबत रात्र नाही घालवून आली. तुम्ही तर नक्कीच दुसऱ्या मुलींसोबत रात्र रंगवून आला असाल. ती हे बोलताच त्याला खूप राग येतो पण तो कंट्रोल करायचा प्रयत्न करत असतो. तू खूप जास्त बोलते, तोंडाला आवर घाल. पोटात बाळ आहे तुझ्या. तू असे बोलशील तर त्याच्या मनावर काय परिणाम होतील? तुम्ही असे ऐकणार नाही. माई ठीक होऊन आल्यात ना की सगळ्यात आधी तुमच्याबद्दल सगळं काही सांगेल मी त्यांना.
तुम्ही कसे वागलात माझ्यासोबत, मला किती त्रास दिला सगळं काही सांगेल मी माईंना. आता बोलायच्या धुंदीत दोघं पण एकमेकांना काहीही बोलत होते. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, मगाशी तू जे काही मला म्हटलीस की मुलींसोबत रात्र रंगवून आलो हा तू खूप चुकीचा विचार केला बघ. खरं तर आपले लग्न झाल्यापासून मी कधीच दुसऱ्या मुलीचा विचार केला नाही. ती कमरेवर हात ठेवत, हो का? मग मला तर एका मुलीला भेटायला घेऊन गेला होता तुम्ही, मग ती काय तुमची बहीण होती का? तो रागाने तिच्या अजूनच जवळ आला. त्याला असे बघून ती घाबरते. आता आदित्य काय करेल यानेच तिचे अंग थरथर कापायला लागते. ती शांतपणे बेडवर बसते. तो खाली वाकून तिच्या आजूबाजूने हात ठेवून तिच्याकडे रागाने पाहत बोलायचा चान्स दिला तर खूपच बोलतेस तू. त्या दिवशी तुला त्रास द्यायचा होता म्हणून तुला त्या मुलीजवळ घेऊन गेलो होतो. आता हे पण तुला माईंना सांगायचे असेल तर तू बिनधास्तपणे सांगू शकतेस. मला कोणी काहीही बोलणार नाही. बोलतील तर तुलाच. आणि तू जर असे माझ्याबद्दल राघव आणि माईंना सांगशील तर त्यांना तुझ्या नवऱ्याबद्दल काय वाटेल ना? तो पण रागात पण शांतपणे बोलत तिला सांगत असतो. वाटायचे काय, तुम्ही चुकीचे वागलात हेच वाटेल त्यांना. ती अजून पण मागे हटायला तयार नव्हती. बराच वेळ त्या दोघांची बोलचाल सुरू असते. दोघांपैकी कुणीही मागे हटायला तयार नव्हते. तू बिनधास्त सांग, पण माई तुलाच बोलतील बघ. मला काय बोलतील? त्यांना जे योग्य वाटेल त्याबद्दलच बोलतील माई. हो, पण जर नवरा चुकीचे पाऊल टाकत आहे तर बायकोने त्याला सावरायचे असते असे माई तुला समजावेल बघ. ती भुवया उंचावून, हो का? दोघांपैकी एक पण शांत व्हायला तयार नव्हते. शेवटी आदित्य एक दीर्घ श्वास घेतो आणि शांत होत, इशू शांत हो, तू एकटी नाहीये, तुझ्या पोटात बेबी आहे, त्याचा तर विचार कर. बेबीचा विचार करूनच बोलत आहे, त्याला नको का कळायला? त्याच्या पप्पांनी किती तारे तोडले आहे म्हणून? ती मुद्दाम त्याला चिडवण्यासाठी तशी बोलत असते. हो का? म्हणजे त्यांच्या पप्पांबद्दल फक्त वाईट सगळ्या गोष्टी कळू द्यायच्या आणि आईबद्दल काय? आणि तुला जर वाटते की त्याचे पप्पा कसे आहे हे बेबीला कळायला हवे तर नक्कीच कळू दे. निदान माझे बेबी माझ्यासारखे स्ट्रॉंग आणि हुशार तरी होईल. त्याची काहीही गरज नाही. माझे बेबी आहे ना ते माझ्यासारखेच होईल. बेबी माझ्यासारखे झालेले चालेल. पण तुझ्यासारखे नको व्हायला. नाहीतर तू कसा त्रास सहन केलास ना तसाच त्रास त्यालासुद्धा सहन करावा लागेल. आणि तुझ्यासारखे रडणारे बेबी नकोय मला, थोडं काही झाले की रडायचे. माझ्यासारखे झाले तर ते त्याच्यासाठी चांगले असेल. मी कसा आहे दिसायला हँडसम, सगळ्या गोष्टींमध्ये परफेक्ट आणि स्वतःच्या मेहनतीने उभारलेले हे सगळं. असंच माझं बाळ पण माझ्यासारखेच असेल बघ. हो हो, तुम्हाला वाटते तसे आपले बेबी होईल सुद्धा. त्याच्या मेहनतीने मोठं होईल, खूप सक्सेस मिळवेल आणि मग त्याचे सक्सेस बघून लोक त्याचे वाईट करण्याच्या मागे लागतील. मग तो पण असाच एक दिवस दरवाजा बंद करून रूममध्ये बसेल. एवढं बोलून झाल्यानंतर गोष्ट पुन्हा पहिल्या पॉइंटला येऊन थांबली. काहीतरी विचार करूनच तुला असे रूममध्ये थांब म्हणून सांगितले ना तुला? आणि असंही नाही की तू एकटी आहे म्हणून. मी आहे ना तुझ्या सोबतीला. तुला सोडून कुठे गेलो तर नाही ना?
तुझा कदाचित विश्वास नसेल माझ्यावर पण तुझ्या काकांपासून तुला काही नको व्हायला म्हणून तुझ्या काळजीपोटी तुला असे रूममध्येच थांब म्हणून सांगितले. अहो तुम्हाला का असे वाटत आहे की काका मला काही करतील म्हणून? तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला काकांपासून कुठलाही धोका नाहीये बघा. त्यांनी मला त्रास दिला ते मी मान्य करते पण ते माझा जीव घेतील यावर विश्वास नाही बघा माझा. आदित्य मनात विचार करत, हिला तर काहीही सांगून फायदा नाहीये. हिचा माझ्यापेक्षा तिच्या काकांवरच विश्वास आहे. तो पुन्हा तिच्या दंडांना पकडत. इशू दिसते तसे अजिबात नाहीये. तुला असे वाटते की तुझे काका तुला काहीही करणार नाही तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. आत्ताच्या वेळेला तुझ्या काकांच्या नजरेत तूच आहे आणि तुला ते काहीही करू शकतात आणि त्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात हे तिला तो ओरडून सांगत होता. तुम्ही मला कितीही सांगितले तर माझा यावर अजिबात विश्वास नाहीये. तिचे बोलणे ऐकून तो भुवया उंचावत, एवढा विश्वास आहे ना तुझ्या काकांवर, मग ऐक तुझ्या काकांचे कारनामे. खरंतर आदित्यला इशिकाला काहीही सांगणार नव्हता पण ती काही ऐकूनच घ्यायला तयार नव्हती म्हणून त्याला तिला सगळे सांगावे लागणार होते. तुझ्या काकांनी काय केले तुझ्यासोबत तुला याची माहितीसुद्धा नाहीये. कॉलेजमध्ये जे कोकेन तुझ्या बॅगमध्ये सापडले होते ना ते तुझ्या काकांच्या माणसांनीच केले होते आणि ते पण तुझ्या काकांच्या सांगण्यावरून. त्याचे बोलणे ऐकून ती शॉक होते. तिला तर विश्वासच बसत नव्हता की काका असे वागतील म्हणून. ती विचार करत खाली बसते. अंग गळून गेल्यासारखे झाले होते तिला. तिला तसे बघून आदित्यला तिची काळजी वाटते पण आता तिला वेळ देणे हेच योग्य म्हणून तो तिच्याजवळ जात नाही. काही वेळ तिला तसंच बसू देतो. नंतर तिच्याजवळ खाली बसतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन. मी खोटं बोलत नाहीये इशू. तुझ्या काकांनी काय केले त्याचे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. तुला पाहायचे असेल तर मी इथे ते घेऊन येतो. ती तिचे अश्रू पुसते आणि एक दीर्घ श्वास घेते. क्यूट फेस करून त्याच्या डोळ्यात पाहत, मला कॉलेजला जायचे आहे. माझी एक्झाम आहे. तिचे बोलणे ऐकून आदित्य कपाळाला हात मारून घेतो. घ्या, इथे मी हिला जीव तोडून काय सांगतोय आणि ही अजून पण कॉलेजला जायचं आहे यावर अडून बसली आहे. इशू काय हे, आपण किती सिरियस विषयावर बोलत होतो आणि मध्येच तुझे काय गं कॉलेजला जायचे आहे म्हणून. आता तो तिच्यावर ओरडू पण शकत नव्हता नाहीतर ती रडून गेली असती. तो स्वतःला शांत करतो आणि जॉनला फोन करतो. काही वेळातच जॉन तिथे येतो. आदित्य त्याला सांगतो. इशिकाच्या कॉलेजमध्ये जाऊन आज ज्या विषयाची एक्झाम आहे त्या विषयाच्या सरांना भेट आणि त्यांना रिक्वेस्ट करून तुझ्या वहिनीची एक्झाम नंतर घ्या म्हणून सांग. ओके बॉस एवढं बोलून जॉन निघून गेला. आदित्यने तिला उचलून बेडवर नीट बसवले आणि त्याचे लॅपटॉप घेऊन तो तिच्या शेजारी बसला. त्याच्या लॅपटॉपमधील त्याने एक फोल्डर ओपन केले आणि लॅपटॉप इशिकाच्या दिशेने सरकवला. तुला माझ्यावर विश्वास नाहीये ना, पण हे पाहिल्यावर तू नक्कीच माझ्यावर विश्वास ठेवशील. इशिका पण ते पाहत असते.
आणि ते पाहत असताना तिचे डोळे मोठे होत असतात. काही काही फोटो बघून तर तिचे डोळे भरून येतात. तिने तिच्या काकांवर एवढा विश्वास केला होता तो सगळा खोटा ठरवला होता तिच्या काकांनी. ती तिच्या काकांमध्ये तिचे वडील शोधत होती पण ते फोटो पाहून वडील म्हणायची सुद्धा तिला लाज वाटत होती. मी लहानची मोठी त्यांच्या छत्रछायेखाली झाली पण ते असे काही करत असतील याचा अंदाज सुद्धा कधी आम्हाला आला नाही. तिला आता ते पाहवत नाही. आणि ती तिचा चेहरा फिरवून हुदके देऊन रडत असते. तिला रडताना बघून आपल्या हिरूला काळजी वाटते. तो पटकन लॅपटॉप उचलून बाजूला ठेवतो आणि तिला जवळ घेतो. स्वीटहार्ट, रडू नकोस, सावर स्वतःला. आणि अशा नीच माणसासाठी तुझे अश्रू का गाळत आहेस तू? माझ्या स्वीटहार्टला ते सगळं बघून त्रास झाला. चूक झाली माझी, उगाच तुला पाहायला सांगितले मी. इशू शांत हो बघू. त्या नीच माणसासाठी तू का रडतेय? मी तुला अजिबात दोष देणार नाही कारण यात तुझी अजिबात चूक नाहीये. ती पण त्याला घट्ट मिठी मारत. अहो मी स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता की काका असे वागतील म्हणून. ते सगळं बघून मला त्यात समजले की खरंच माझ्या काकांमुळे तुमचे आई बाबा या जगात नाहीये. किती चुकीचे काम केले ना काकांनी. इशू शांत हो बरं. तुला तुझ्या काकांबद्दल सगळं कळलं ना? मग आता हा विषय इथेच सोड तू. त्याचा जास्त विचार करू नकोस. अहो मला काकांबद्दल सगळं काही कळले पण तुमच्या आई बाबांनी त्यांचे काय बिघडवले होते की काकांनी त्यांच्यासोबत एवढे वाईट केले? इशू मी तुला सगळं काही सांगेल पण आता नको. आपल्या बाळासाठी प्लीज तो तिला रिक्वेस्ट करत सांगत असतो. आता माझ्यावर विश्वास आहे ना तुझा की मी खोटं बोलत नाहीये म्हणून? ती मान हलवत हो तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे माझा. मग आता अजिबात रडायचे नाही, नाहीतर त्रास तुलाच होईल बघ. तिला शांत करण्यासाठी आदित्य तिला त्याच्या आणि राघवच्या लहानपणीचे फोटो दाखवतो. आता इशिका पण सगळं काही विसरून ते फोटो पाहायला लागते. आदित्य तिला जवळ ओढून घेतो आणि ते दोघं मिळून एक एक फोटो पाहत असतात. इशिका फोटो पाहण्यात गुंग असते तर आदित्य तिच्याकडे पाहत राहून राहून तिच्या गालाला किस करत असतो. त्याला पण मनातून खूप आनंद झाला होता की इशिकाला तिच्या काकांबद्दल सगळं काही खरं कळले आणि तिचा आदित्यवर पूर्ण विश्वास आहे म्हणून. आदित्य आणि राघवचे लहानपणीचे फोटो बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. तसेच फोटो पाहत असताना ती एक नवीन फोल्डर ओपन करते. आणि त्यात राघवचे लहान असतानाचे फोटो असतात. ते फोटो बघून तिला आश्चर्य वाटते. अहो हे कुणाचे फोटो आहे? म्हणजे या फोटोत मला राघव दिसत आहे? पण ती काही बोलणार त्याआधीच आदित्य बोलतो. हो हो तो राघवचाच फोटो आहे. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. स्वीटी राघवला आई पप्पांनी दत्तक घेतले होते तेव्हाचे ते फोटो आहेत. हे ऐकून ती गोंधळते. मी जेव्हा पाच वर्षाचा होतो तेव्हा आमच्या इथे रामू काका ड्रायव्हर म्हणून होते. रामू काकांचा स्वभाव खूप छान होता. खूप इमानदार होते काका. पण अचानक त्यांच्या बायकोची म्हणजेच नलिनी काकूंची तब्येत खूप खराब झाली. त्यांचे चेकअप करण्यात आले तर त्यांना ब्रेन ट्यूमर होता. तो पण लास्ट स्टेज. आईबाबांनी त्यांना वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले पण त्यांना वाचवू शकले नाही.
आणि त्या हे जग सोडून गेल्यात. त्या गेल्यानंतर रामू काका खूप खचले होते. पण त्यांनी स्वतःला सावरत त्यांचे काम पुन्हा चालू केले. पण एक दिवशी कसला तरी विचार करत ते गाडी चालवत होते आणि समोरून येणाऱ्या ट्रककडे त्यांचे लक्ष नसल्यामुळे त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला आणि त्यात ते पण गेलेत. रामू काका आणि नलिनी काकू असे सोडून गेल्यावर राघव एकटा पडला. त्यांचे नातेवाईक सुद्धा त्यांचा सांभाळ करायला तयार नव्हते. म्हणून आई बाबांनी राघवला दत्तक घ्यायचा विचार केला. तेव्हाचे हे फोटो आहे बघ. जेव्हा राघवला दत्तक घेतले होते तेव्हा राघव अडीच वर्षाचा होता. राघव जेव्हा पहिल्यांदा आईला भेटला तेव्हा तो खूप हॅपी होता. लहान असल्यामुळे त्याला एवढे काही कळत नव्हते, पण तो आमच्या फॅमिलीमध्ये येऊन आनंदी होता. खूप लवकर त्याने आम्हा सगळ्यांचा स्वीकार केला होता. मी तर तेव्हापासून त्याला मनापासून लहान भाऊ म्हणून स्वीकारले आणि त्याचे खूप लाड करू लागलो. मला जे पण नवीन काही भेटायचे ते सगळं काही मी त्याला शेअर करायचो आणि राघव पण तसंच करायचा. आई बाबांनी त्याला पण काही नवीन घेऊन दिले की सगळ्यात आधी तो माझ्याजवळ घेऊन यायचा. आज आदित्य राघव आणि त्याच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत असताना खूप आनंदी दिसत होता. ती त्याच्या आनंदी चेहऱ्याकडे पाहत, एक विचारू? तो तिच्या गालावरून हात फिरवत, हम्म विचार ना. जेव्हा आई बाबांनी राघवला दत्तक घेतले आणि तुम्हाला सांगितले की हा तुझा लहान भाऊ आहे तेव्हा तुम्हाला काय वाटले? तो तिच्या कपाळावर किस करत, स्वीटी, मला तेव्हा काहीही वाटले नव्हते. फक्त आनंद या गोष्टीचा झाला होता की माझ्याजवळ पण लहान भाऊ आहे म्हणून. खूप हॅपी होतो मी राघव भेटल्यापासून. तसा राघव खूप समजूतदार आहे. सगळं काही माझ्यापेक्षा लवकर समजायचे. हळूहळू आम्ही मोठे होत गेलो. राघव त्याच्या मेहनतीने त्याचे शिक्षण कंप्लीट करायला बाहेर गेला आणि मी माझ्या मेहनतीने हे एवढं सगळं उभारले आणि हे जे काही सगळं आहे ते आपल्या बाळाचे आहे. तो तिच्या पोटावरून हात फिरवत म्हणाला. पण एक प्रॉब्लेम आहे स्वीटी. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत, कसला प्रॉब्लेम? आता बघ ना, मी आणि राघव आहे. तुला पण तुझी बहीण होतीच. पण आपले बेबी तर एकटेच आहे. तुला नाही वाटत का आपल्या बेबीला एक लहान बहीण किंवा लहान भाऊ पाहिजे म्हणून? तशी ती डोळे मोठे करून त्याला फटका मारत, अहो काहीही काय बोलतात? अजून आपले बेबी बाहेर सुद्धा आले नाही आणि तुम्ही दुसऱ्या बेबीचा विचार करताय. तो मिश्किलपणे हसत, मग मी एवढे सगळं कमावून ठेवले आहे त्याला दोन तरी वारस नको का? म्हणजे आपले दोन्ही मुलं मिळून त्यांच्या पप्पांचा बिझनेस पुढे नेतील आणि बाकी सगळं पण सांभाळतील. ती त्याच्या तोंडावर हात ठेवत, पुरे झाले, खूप पुढचा विचार करताय असे नाही का वाटत तुम्हाला? तुम्हाला काय जाते बोलायला? इथे बेबी पोटात असताना किती त्रास होतो हे थोडी ना कळणार आहे तुम्हाला. आले मोठे दुसऱ्या बेबीचा विचार करणारे. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून त्याला हसू येते. ती त्याला फटके मारायला लागते. इशू काय करते, लागतंय ना मला. बरं बाबा सॉरी. तो कान पकडून सॉरी म्हणतो तशी ती थांबते. ती त्याच्या मिठीत जात, अहो राघवला माहिती आहे का याबद्दल? हो माहिती आहे. म्हणजे तो लहान होता तेव्हा त्याला यातले काहीही माहिती नव्हते. पण तो समजदार झाल्यावर त्याला आईंनी सांगितले पण त्याने सगळ्यांना मनापासून स्वीकारले होते म्हणून हे ऐकून त्याला जास्त काही फरक पडला नाही. खरंच राघव किती लकी आहे ना. त्याला आधी त्याच्या आईबाबांचे प्रेम मिळाले आणि नंतर तुमच्या आईबाबांचे. पण मला तर असे प्रेम मिळालेच नाही. हे बोलताना तिचा आवाज बदलला होता. तिचे डोळे काठोकाठ भरलेले असतात. आदित्यच्या लक्षात येताच त्याने पटकन तिला मिठीतून बाजूला केले आणि तिचे अश्रू पुसले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतला. स्वीटहार्ट, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख येतात तसे सुख पण येतात. मान्य आहे तुला आधी प्रेम मिळाले नाही. पण जेव्हा मला तुझ्याबद्दल सगळं काही खरं समजले तेव्हापासून मी फक्त तुझा विचार करतो. तुझ्यावर जीवापाड प्रेम करायला लागलो. स्वीटहार्ट, माझ्याकडून तुला प्रेमाच्या बाबतीत कधीच कमी होणार नाही. तो त्याचे कपाळ तिच्या कपाळाला टेकवत बोलत असतो. ती काही वेळासाठी त्याच्या स्पर्शात हरवते. तो पण तिला प्रेमाने स्पर्श करत असतो. ती बाजूला होत, थोडा चान्स मिळाला की सुरू होतात तुम्ही. तशा तो भुवया उंचावून तिच्याकडे पाहतो. यात काही वाईट आहे का? मी तर माझ्या बायकोचा लाड करतोय. ते पण तुला नकोय. इथे काही नवरे बायकोचे लाड करत नाही म्हणून त्या ओरडत असतात. आणि इथे लाड करतोय तर ते माझ्या बायकोला नकोय. तो नाराज चेहरा करून बोलत असतो. ती त्याच्याकडे पाहत, पुरे झाली तुमची मस्ती. नाहीतर ते बेबी म्हणेल माझ्या पप्पांना फक्त एकच काम येते आणि ते म्हणजे नुसता रोमान्स. तो तिला जवळ ओढत, हो का मग चांगले आहे ना. त्याला पण कळायला हवे ना की त्याचे पप्पा आईवर किती प्रेम करतात म्हणून. हो का म्हणत ती त्याच्या मिठीत शिरली. त्याने पण तिला कवटाळून घेतले आणि तिच्या केसांवरून हात फिरवत तो विचार करत होता. आदित्य आणि इशिकाचा असाच रोमांस बघूया पुढील भागात. आणि त्यासोबतच आदित्यचा पुढील प्लॅन काय असेल ते पण तुम्हाला पुढील भागात पाहायला मिळेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला तुमचे प्रेम देत राहा. त्यासाठी लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली मेंबर्सना शेअर करा, म्हणजे तुमच्याप्रमाणेच त्यांना पण कथा आवडतील. आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.